थोडं फक्त रक्त दाखवायचं. आता आम्ही चाललोय मुंबईला, आम्हाला तिकडे धोपाटलं फिपाटलं तर तुम्ही असे सावध राहता. या महाराष्ट्रात शांततेत चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे, चाक सुद्धा फिरला नाही पाहिजे. आणि मला त्याची परिस्थिती आली. शिवनेरीगड सोडला, जुन्नरला तुफान मराठी आले. त्याच्यानंतर नारायणगाव तर इतके होते मेळ नाही. आणि मला तर वाटतं तुमच्या मंचर सारखे कुठंच जमत नाही काय ते. आता चारही बाजूना पॅक केलं आणि म्हणते आम्ही तुम्हाला मुंबईत येऊन देणार नाही, अमुक करू तमुक करू. एवढे मराठे बघितल्यावर मला नाही वाटत आता. आणि जर घ्यायचंच असलं त्याला जर घ्यायचंच असलं हुक गुतून तर घे म्हणा आता, त्याला काय करावं मग आम्ही आता? तिथं काय आमचं नाही इलाज नाही. हे लय बेकार येत. एकदा जर खवळले नाही, जर अकराळ विकराळ एकदा रूप घेतलं रे बाबा, हे सगळ्याला खोलीत येत. मग शांततेनं उद्या 10 वाजता सकाळी शांततेनं मी आमरण उपोषणाला बसणार आहे. तुम्ही सुद्धा सगळ्यांना शांततेतच करायचे, काय जे करायचे आंदोलन ते पण, पण हटायचं मात्र नाही. आता हरवून द्यायचे नाही जा. आम्हाला जर म्हणले आता काही पोर आझाद मैदानला बसा, काही दुसरीकडे बसा, तर आम्ही दुसरीकडे बसू. आपले एक मुख्य आंदोलन आझाद मैदानाला सुरू आहे. लई गर्दी झाल्यामुळे ते जर म्हणले वा तिकडे जा जरा लई झाले तर पलीकड खायचं प्यायचं झोपायचं. तुमच्या पुणे जिल्ह्याने मागच्या वेळेस समाजावर लय उपकार केलेले, एक लेकरू तुम्ही उपाशी मरू दिलं नाही. पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्यावरती आणि पुणे जिल्ह्यावरती पुन्हा जबाबदारी आहे. तुमचं रेल्वे सकाळी बी संध्याकाळी बी जिल्ह्यातल्या रेटून भाकरी गोळा करायची, सकाळी बी मुंबई, संध्याकाळी बी रेटून भाकरी गोळा करायची की मुंबईला. मुंबई झोपले पोर नुसते खाऊन झोपले पाहिजे. आता जे व्हायचं असेल ते तुम्ही फक्त एक बाजू सांभाळा. आम्ही जिथं राहा म्हणते तिथं राहणार आहेत बाकीचे पोरं. मुख्य आंदोलन आझाद मैदानाला, मग 10 पोरं असतील नाही तर 2000 असतील, बाकीचे आलेले लाखो तुम्ही म्हणता त्या मैदानात झोपतील, ते काही अडचण नाही. तवर बाकीचं बघून येते ते पुढं पुढं काय असतं. अरे त्याला मी आहे ना, मी कशाला त्याला मी नीटच करतो, त्याचं टेन्शन न घेऊ तुम्ही. आपली भाषा घडीभर गोडीत असते, नंतर एकदा सुटली ना 8 दिवस माणूस भाकर खात नाही. मग आपला असं तुम्ही टेन्शन ना घेऊ. तुमचे शान वाढवायसाठी मी जीव माझा तुमच्या पायावर ठेवलेला आहे. समाजाचे मान खाली होऊन असं एक बी पाऊल उचलणार नाही. 2 वर्षात उचललं सुद्धा नाही. ना मेहनत झालो ना फुटलो ना पैसे ना पदा ना काय नाही. जेवढा काय मला जीव जाळायचा, जेवढा काय रक्त जाळायचं ते लेकरा बाळासाठी समाजाचे. तुम्ही मला जिंकलंय, तुम्ही माझ्या पुढं नाहीत, मी तुमच्या पुढं नाही, म्हणून तर आपला मेळ जुळलाय. यांचं लय पोट दुखत आहे, हे म्हणते कुठून येते आणि आम्ही कुठून यावं? म्हणलं वडे नाही तू तू कुठून यावं आम्हाला काय माहित. आमच्या मुंग्यासारखे कुंकुणावर घुसत येतं, कुंकडं येते. तुमचं दमन असतं, हानतेन का बाया, भेते का बाया. आमच्या बायाने एकदा मिशा पिळले की निघाला सणा. आमची बिले खमक्या जाते, कुणाला गिनीत नाही मोजित नाही.